लोकसभा निवडणुकीवेळी सांगली मतदारसंघात मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसचा जोरदार विरोध असूनही उद्धव ठाकरे ज्या चंद्रहार पाटलांच्या पाठीशी शेवटपर्यंत उभं राहिले, तेच आता पक्षाला अलविदा करणार असल्याची दाट शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून चंद्रहार पाटील हे शिंदे गटात जाणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगतीये. गेल्या आठवड्यात गुरुवारी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी कुडाळमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीनं ही भेट घडून आली होती. या बैठकीनंतर चंद्रहार पाटील हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत एकाच पंक्तीला जेवल्याची माहिती आहे. तेव्हापासूनच चंद्रहार पाटील हे ठाकरेंचं शिवबंधन तोडून शिंदे गटात जातील अशी अटकळ बांधली जाते. मात्र चंद्रहार पाटलांनी या सर्व शक्यता फेटाळल्या होत्या. परंतु आता चंद्रहार पाटील आणि श्रीकांत शिंदे यांच्या भेटीचा एक व्हिडिओ समोर आलाय. एकीकडे चंद्रहार पाटील हे आपली शिंदे गटाशी कोणतीही चर्चा सुरू नसल्याचं म्हणत असले तरी दुसरीकडे डबल केसरी पैलवान चंद्रहार पाटील गुप्तपणे शिंदे गटांसोबत वाटाघाटी करतायत. काही दिवसांपूर्वीच दिल्लीत चंद्रहार पाटील आणि श्रीकांत शिंदेंची बैठक झाली अशी माहिती आहे.